नमस्कार, मी ॲडव्होकेट शुभांगी विठ्ठल फासे, शेंदुर्णीला असते आणि गेल्या 2 वर्षापासून मी वकिली क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आज Kang Parisarच्या माध्यमातून सगळ्याच नवरात्री निमित्ताने सगळ्याच नवदुर्गांचा व्हिडिओ, ज्यांनी समाजकार्यासाठी आणि त्यांच्या व्यवसायाव्यतिरिक्त इतर क्षेत्रांमध्ये काम केलेलं आहे अशा महिलांचं त्यांच्या क्षेत्रामध्ये जाऊन किंवा त्यांना समक्ष भेटून त्यांच्या मुलाखती रेकॉर्ड करून या Kang Parisarच्या माध्यमातून त्यांचा आपल्या जिल्ह्याभरात आणि आपल्या तालुकाभरात जो संदेश पाठवण्याचा एक जो चांगला मोटिव्ह या चॅनलने हाती घेतलेला आहे त्याबद्दल मी त्या चॅनलचे सर्वप्रथम आभार मानते. त्यानंतर चॅनलच्या माध्यमातून मला सुचवण्यात आलं होतं की मॅडम तुमची जर्नी या माध्यमातून तुम्ही सांगावं की तुमचा प्रवास कसा झाला ते तुम्ही या माध्यमातून सांगावा. तर मला सांगताना अतिशय आनंद होईल की मी ज्या परिवारात जन्मले तो संघ परिवार आहे आणि संघ परिवार असल्यामुळेच समाजसेवेमध्ये काम करण्यासाठी जे मिळणारं जे बळ आहे ते बालपणापासूनच माझ्या अंगात होतं असं म्हणायला काही हरकत नाही, कारण माझा परिवार आधीपासूनच या सगळ्या क्षेत्रामध्ये पारंगत आहे. आणि त्याचबरोबरीने मग मी जेव्हा शाळेत आले, शाळेनंतर जेव्हा महाविद्यालयात आले, महाविद्यालयात सर्वप्रथम मी NSS join केलं. NSSमध्ये असताना NSSमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून स्वच्छता अभियान असेल किंवा महिलांसाठी महिला सक्षमीकरण कार्यक्रम असतील, तर या सगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून माझ्या Jamner तालुकाभरामध्ये विविध ठिकाणी भेटीगाठी झाल्या. या भेटीगाठींच्या माध्यमातून मला गावावर किंवा गावातल्या लोकांशी संपर्क साधता आला आणि त्याच अनुषंगाने माझी पुढे कामं चालू झाली. तर या कार्याचा गौरव म्हणून मला त्या वर्षी म्हणजे गेल्या 5 ते 7 वर्षामध्ये मला NSSच्या माध्यमातून देखील राष्ट्रीय स्तरावर आणि राज्यस्तरावर दोन्ही स्तरावर पुरस्कार देखील मिळालेले आहेत. याचबरोबरीने मी संघटनेचा जसा उल्लेख केला आधी, तर मी दुर्गावाहिनीच्या जी संघटना आहे त्या संघटनेची कार्यकर्ती होती. तर त्या कार्यकर्तीच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी मुलींना स्वयंसिद्ध होण्यासाठी किंवा महिला सक्षमीकरण तर आहेच, पण त्याबरोबरीने मुलींना हाती शस्त्र आणि शास्त्र या दोघींचा संगम घडावा म्हणून मी प्रयत्नशील राहिले आणि त्या अनुषंगाने मी गेल्या 10 वर्षापासून दुर्गावाहिनीच्या माध्यमातून देखील काम करीत आहे. आणि महाराष्ट्रभरातल्या जो देवगिरी प्रांत आहे तर त्या देवगिरी प्रांतातील मुलींना घडवण्याचं काम या माध्यमातून आणि धर्माचा आपण काहीतरी देणं लागतो या माध्यमातून आपण करत आहोत. याचबरोबरीने अजून जर सांगायचं म्हटलं तर NSS झालं, दुर्गावाहिनी झाली आणि त्याच्यानंतर मी ज्या क्षेत्रात आज कार्यरत आहे तर त्या क्षेत्रामध्ये तर फक्त वकिली हा जो व्यवसाय आहे असं समजलं जातं आजही समाजामध्ये की वकील फक्त काय असतं की कोर्टापुरतं काम करण्यासाठी मर्यादित जो व्यक्ती असतो तो म्हणजे वकील.
तर त्या वकिलीचे वेगवेगळे प्रकार असतात, पण या माध्यमातून मला समाजासाठी काय चांगलं देता येईल म्हणून मी प्रयत्न केला की जी जागरण शिबिरं असतात, म्हणजे कायदेविषयक जागरण शिबिर जे असतात, लीगल एड प्रोग्राम आपण ज्याला म्हणतो, तर Jamner तालुक्यामध्ये Jamner न्यायालयाच्या वतीने जितकेही कार्यक्रम झाले त्या सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून माझा समाजापर्यंत जाण्याचा मानस फक्त हा इतकाच होता की पॉश कायदा आहे किंवा पॉस्को ॲक्ट जो आहे, म्हणजे महिलांचं आणि बालकांचं जे लैंगिक शोषण होतं त्यापासून त्यांचं संरक्षण कशा पद्धतीने होईल किंवा याच बरोबरीने महिलांच्या अधिकारांचं संवर्धन करणारे जे कुठले कायदे असतील या सगळ्यांच्या माध्यमातून जनमानसापर्यंत हे विषय जावे म्हणून Jamner तालुक्यातलं आम्ही गावनी गाव या माध्यमातून या लीगल एड प्रोग्रामच्या माध्यमातून पिंजून काढलं. आणि आज या सगळ्या कामाचा वृत्तांताचा आनंद द्विगुणित यासाठी होतो आहे की या सगळ्याचं फलित म्हणून आम्हाला आज आम्ही जे बघतो तर कोर्टात येणाऱ्या महिलांच्या जे केसेसचं जे प्रमाण आहे ते देखील या माध्यमातून कमी झालं. मुलींचं स्वयंसुद्धा प्रशिक्षण दिलं, त्या माध्यमातून मुली स्वतःच्या मन आणि मनगट दोन्ही खंबीर करू शकल्या. त्यामुळे दुसरा एक आनंद हा आहे. आणि राहिला विषय पुरस्कारांचा, तर एक लेखक खूप सुंदर म्हणतो की पुरस्कार हे प्रसादासारखे असतात. वारीत चालणारा जो माणूस असतो त्याला प्रसाद ज्याप्रमाणे मिळतो त्याप्रमाणे जो हा व्यक्ती असतो ज्याला पुरस्कार मिळतो, तर तसे मला जे पुरस्कार मिळाले मग ते राष्ट्रीय स्तरावरचे असतील किंवा राज्य स्तरावरचे असतील किंवा जिल्हा स्तरावरचे असतील, तर या सगळ्या पुरस्कारांना मी एक प्रसादाच्या रूपाने घेते, जेणेकरून हे पुरस्कार मला मिळाले, प्रसाद मिळाला म्हणून वारी थांबत नाही, तसा माझाही हा प्रवास जो आहे तो या निमित्ताने चालू असेल. आणि दुसरा प्रश्न असा होता की या नवरात्रीनिमित्त आपल्यासाठी किंवा आजच्या ज्या नवदुर्गा आहे, आधुनिक असतील किंवा आधीच्या ज्या असतील, तर त्या सगळ्यांसाठी माझा एक संदेश आहे की ह्या नवरात्रीला आपण एक प्रतिज्ञा करूया. आपण सगळ्याच महिला किंवा सगळ्याच मुली किंवा सगळेच माणसं आजकाल विविध रंगांचे जे कलर उत्सव जो आहे तो नवरात्रीच्या निमित्ताने 9 रंगांचा उत्सव आपण साजरा करतो आहे. तर या रंगांचा उत्सव किंवा वस्त्रांचा उत्सव साजरा करण्यापेक्षा आपण वस्त्र, शास्त्र आणि शस्त्र या तिघांची नियमावली सांभाळून हा नवरात्रोत्सव साजरा करावा अशीच मी प्रार्थना करते आणि नवरात्री निमित्त सगळ्यांना शुभेच्छा देते. जय हिंद.